पहिला प्रश्न, अणुबॉम्ब कशापासून तयार केला जातो? पर्याय आहेत ए खनिज तेल, बी जलबाष्प, सी युरेनियम आणि प्लुटोनियम, डी कार्बन आणि ऑक्सिजन. योग्य उत्तर आहे पर्याय सी युरेनियम आणि प्लुटोनियम. दुसरा प्रश्न, भारताचा पंतप्रधान होण्यासाठी किमान वय किती लागते? पर्याय आहेत ए पंचवीस वर्ष, बी तीस वर्ष, सी पस्तीस वर्ष, डी अठरा वर्ष. योग्य उत्तर आहे पर्याय ए पंचवीस वर्ष. तिसरा प्रश्न, भारतातील कोणत्या राज्यात सर्वप्रथम सूर्योदय होतो? पर्याय आहेत ए पश्चिम बंगाल, बी अरुणाचल प्रदेश, सी आसाम, डी नागालँड. योग्य उत्तर माहीत असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. योग्य उत्तर आहे पर्याय बी अरुणाचल प्रदेश. चौथा प्रश्न, इंग्रजी वर्णमालेत एकूण किती अक्षरे आहेत? पर्याय आहेत ए चोवीस, बी सव्वीस, सी अठ्ठावीस, डी तीस. योग्य उत्तर आहे पर्याय बी सव्वीस. पाचवा प्रश्न, रक्तदाब मोजण्यासाठी कोणते उपकरण वापरले जाते? पर्याय आहेत A thermometer, B stethoscope, C sphygmomanometer, D X ray machine. योग्य उत्तर आहे पर्याय सी स्पायग्नोमीटर. सहावा प्रश्न, जगातील कोणत्या देशात एकही हिंदू मंदिर नाही? पर्याय आहेत A Saudi Arabia, B Pakistan, C Nepal, D Bangladesh. योग्य उत्तर आहे पर्याय ए सौदी अरेबिया. सातवा प्रश्न, भारताचा पहिला स्वदेशी बनावटीचा लढाऊ विमान कोणता आहे? पर्याय आहेत A Rafale, B Tejas, C Sukhoi, D MiG twenty one. योग्य उत्तर आहे पर्याय बी तेजस. आठवा प्रश्न, भारतात आतापर्यंतचे सर्वात तरुण पंतप्रधान कोण होते? पर्याय आहेत A Narendra Modi, B Indira Gandhi, C Rajiv Gandhi, D Atal Bihari Vajpayee.
योग्य उत्तर आहे पर्याय सी राजीव गांधी. नववा प्रश्न, मनुस्मृती या ग्रंथात कोणत्या गोष्टीचे वर्णन केले आहे? पर्याय आहेत ए विज्ञान, बी गणित, सी धर्म व कायदे, डी भूगोल. योग्य उत्तर आहे पर्याय सी धर्म व कायदे. दहावा म्हणजे शेवटचा प्रश्न तुमच्यासाठी, एक टनमध्ये किती किलोग्रॅम असतात? पर्याय आहेत ए पाचशे किलोग्रॅम, बी हजार किलोग्रॅम, सी बाराशे किलोग्रॅम, डी पंधराशे किलोग्रॅम. मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. असेच ज्ञान मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच नवीन व्हिडिओसह भेटू, तोपर्यंत आनंदी राहा, शिकत राहा. धन्यवाद.